नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. माझ्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण जे काही वास्तुशास्त्राचे एक एक पॉईंट आपण बघत चाललेलो आहोत, आपण आपल्या संकल्पना ज्या आहेत त्या आपण क्लिअर करतोय की ज्यायोगे वास्तुशास्त्र शिकत असताना आपल्याला ह्या सगळ्या संकल्पना आपल्याला समजलेल्या असतील आणि आपल्याला वास्तुशास्त्र समजणं, वास्तुशास्त्र शिकणं हे सोपं जाईल. अनेक संकल्पना आपण शिकतोय, समजून घेतोय. त्यामध्ये मागची एक छोटीशी संकल्पना होती जी मला वाटते एक दोन पॉईंट त्याच्यातले राहिले होते, ते मी थोडेसे बोलतो आत्ता आणि मग पुढची एक नवीन संकल्पना आज मला तुम्हाला सांगायची आहे. अनेक वेळा लोक जेव्हा सांगतात की अरे तुम्ही लोकांना एवढं मार्गदर्शन करता, मग पहिला तुम्ही प्रोग्रेस करून दाखवा किंवा तुम्ही पहिला मोठे लखोपती व्हा, करोडपती व्हा. प्रत्येक गोष्ट आपण काय करतो माहिती आहे का, पैशाने मोजतो. प्रत्येक गोष्ट काय पैशाने मोजली जात नाही. एखादा माणूस पैशाने खूप श्रीमंत आहे म्हणजे त्या तो सुखी असं नाही. तर जसं मागच्या वेळी सांगितलं की वास्तुतज्ञाचा जॉब काय, वास्तुतज्ञाचा जो जॉब आहे तो आहे की प्रत्येकाच्या नशिबात काहीतरी लिहिलेलं असतं. मग कोणाच्या नशिबात लखोपती लिहिलेलं आहे, कोणाच्या नशिबात करोडपती लिहिलेलं आहे, कोणाच्या नशिबात अब्जोपती लिहिलेलं आहे. ते जे काही लिहिलेलं आहे ते मिळवून देण्यासाठीची आपण त्यांना मार्गदर्शन करणं किंवा त्यांना मिळवून देणं. याचा अर्थ मीच करोडपती झालो पाहिजे असं नाही, किंवा मी पहिला करोडपती होऊन आणि नंतर मी दुसऱ्याला करोडपती करेन असं होत नाही. त्यामुळे लक्षात घ्या की समजा माझ्या नशिबात समजा एखादी फॅक्टरीचं मी वास्तुशास्त्र केलं तर फॅक्टरीचं वास्तुशास्त्र करता करता काय माझी फी जास्तीत जास्त किती घेणार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार ही माझी वास्तूची ह्याची फी आहे. समजा त्या वास्तूमध्ये मी काय रेमेडीज केल्या तर दोन हजार, तीन दोन लाख, तीन लाख रुपयाच्या रेमेडीज करेन, चार लाख रुपयाच्या रेमेडीज करेन. एखादी फॅक्टरी आली तर पाच लाख रुपयाच्या रेमेडीज करेन. आता त्याच्यातून जो काय मला एक्स वाय झेड आपण धरून चालूया प्रॉफिट. पण जेव्हा मी एखाद्या फॅक्टरीमध्ये काम करतो आणि त्या फॅक्टरीमध्ये काम केल्यावर त्यांचं सेल्स जेव्हा वाढलं जातं किंवा त्यांचे जे काय काय म्हणतात त्याला प्रॉब्लेम्स कमी होऊन, वर्करमधले प्रॉ प्रॉब्लेम कमी होऊन प्रोडक्शनमध्ये जे तर प्रॉब्लेम येत होता तो सॉल्व्ह झाल्यानंतर त्यांचा महिन्याचं करोड रुपयाचं टर्नओव्हर झाला. पण माझा जॉब काय, मी थोडी करोडमध्ये त्यांना सांगणं की मला एक करोड द्या म्हणून नाही देऊ शकत. ठीक आहे, काही कदाचित वास्तुतज्ञ असतील की जे एका एका फॅक्टरीचे एक एक करोड देत असतील, पण मी नॉर्मल वास्तुतज्ञ, मी नॉर्मल फी चार्ज करतो.
सर्वसामान्य माणसांसारखी. तर मला त्या फॅक्टरीमधला लाभ किती झाला? एक लाख, दोन लाख, तीन लाख. पण त्यांना जेव्हा महिन्याचा टर्नओव्हर चेंज झाला त्यांचा, तेव्हा त्यांना करोडोचा फायदा झाला. तुमच्या लक्षात आलं, मी त्यांना मार्गदर्शन केलं, मला दोन तीन लाखाचा फायदा झाला, त्यांना करोड रुपयाचा फायदा झाला. त्याचं कारण आम्ही दोघं जण वेगळं आहे. माझा जॉब वेगळा आहे, त्यांचा जॉब वेगळा आहे. मी एकटा काम करतो, ते कंपनीच्या माध्यमातून काही हजार किंवा काही शेकडो वर्करच्या माध्यमातून काम करतात. हा दोघांमधला फरक आहे. हे लोक समजून घेत नाही. प्रत्येक वास्तुतज्ञाला सांगतात तुम्ही प्रगती करून दाखवा, तुम्ही प्रगती करून दाखवा. अरे माझ्या नशिबात जेवढं आहे ना तेवढं मला मिळणारच आहे शंभर टक्के, कारण मी वास्तुशास्त्र स्वतः पण करतोय आणि लोकां पण लोकांना पण मार्गदर्शन करतोय. आणि लोकांचं जेव्हा चांगलं होतं तेव्हा लोक मला आशीर्वाद देणार ना. त्या आशीर्वादाच्या माध्यमातून जिथे मला दहा रुपये मिळणार होते तिथे मला शंभर टक्के वीस रुपये मिळणार आहेत का? कारण लोकांचे आशीर्वाद माझ्या मागे आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी मी करोडपतीच झालो पाहिजे असं नाही. मला मला जो देवाने जॉब दिलेला तो जॉब मी करणार, लोकांचं भलं जेवढं माझ्या हातून होईल तेवढं मी करणार आणि जॉब हा करत राहीन, त्याच्यामध्ये समाधान मानत राहणार. हा एक भाग झाला. आता आज नवीन संकल्पना आज मला तुमच्यासमोर मांडायची आहे. ती नवीन संकल्पना म्हणजे एक तुम्हाला मी लाकूड तोड्याची गोष्ट सांगतो, कारण आपल्याकडे लाकूड तोड्याची गोष्टी हा जो विषय आहे हा विषय खूप वेळा चर्चेला गेलेला आहे. तर एक राजा असतो आणि त्या राजा दवंडी पेटतो पेटव म्हणजे दवंडी हे करतो की एका दिवसामध्ये सगळ्यात जास्त लाकडं जो फोडून देईल त्याला मी बक्षीस इनाम देईन असं करतो. गावामध्ये दवंडी पेटवतो आणि त्याच्या माध्यमातून दोन लाकूड तोडे हे राजासमोर येतात. प्रत्येकजण असं एकमेकाला सव्वाशेर असतो आणि ते दोघंजण राजाला सांगतात की मी सगळ्यात जास्त लाकड फोडू शकतो, कारण माझ्याकडे तेवढा अनुभव आणि माझी तेवढी ताकद आहे. मग एक दिवस ठरला जातो, दोन लाकूड तोड्यांना बोलवलं जातं, दोघांच्या समोर पैज लावली जाते की जो सगळ्यात जास्त लाकडं तोडेल त्याला राजा इनाम देईल. जे काही सोन्याच्या मोहरा हजार दोन हजार असतील, पाच हजार असतील, ते ठरलं जातं आणि दिवस ठरला जातो. त्या दिवसाला लाकूड तोडे येतात, घंटा वाजली जाते आणि दोघंही लाकूड तोडायला सुरुवात करतात. दोघांच्याही मध्ये पार्टिशन केलं जातं. त्याचं कारण हा लाकूड किती तोडतोय ह्याला समजलं नाही पाहिजे, हा लाकूड किती तोडतोय ह्याला समजलं नाही पाहिजे, म्हणून दोघांच्या मध्ये पार्टिशन काढलं जातं. आणि दोघं जण पण सुरुवात जी होते लाकूड तोडायला, सकाळची वेळ असते, एकदम दोघांमध्ये जोर असा ठाक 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 लाकूड तोडले जातात. काही वेळानंतर दुसरा जो लाकूड तोडा असतो त्याचा आवाज थांबतो लाकडं तोडायचा. तर पहिला लाकूड तोडायला अजून जोर येतो, तो बोलतो अरे दुसरा थांबला, दुसरा थांबला म्हणजे काय, आता मला अजून जोमाने काम करायला पाहिजे. मग हा अजून जोमाने काम करतो.
पुन्हा दुसऱ्या लाकूड तोड्याची लाकडं तोडणं चालू होतं. पुन्हा काही वेळ गेल्यावर पुन्हा दुसरा लाकूड तोड्या जो आहे त्याचा आवाज येण्याचं बंद पडतं. म्हणजे ह्याला लक्षात येतं की तो थांबतोय मध्ये मध्ये. हा थांबतोय म्हटल्यानंतर पहिला जो लाकूड तोडा आहे त्याला जोर येतो, तो तर थांबला थांबला म्हणजे त्याचं काम थांबलं, काम थांबलं म्हणजे आता माझं काम चालू राहिलं पाहिजे, तो अजून जोमाने लाकडं तोडायचा. असं नेहमी हो, असं दिवसभरामध्ये अनेक वेळा झालं की पहिला लाकूड तोडा आहे त्यांनी कधी आराम केलाच नाही, जेवला पण कदाचित तो उभ्या उभ्याने, पाणी पण कदाचित उभ्या उभ्याने प्यायलं, चहा पण उभ्या उभ्याने घेतला. दुसरा लाकूड तोड्या मात्र जो आहे तो मध्ये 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 थांबत होता. काय करत होता आपल्याला माहिती आहे, मग थांबत होता. त्यामुळे त्याला पहिल्या लाकूड तोड्याला वाटलं की हा थांबतोय, थांबतो म्हणजे आता याची कमी लाकडं तोडणार. मग ह्याला पहिल्या लाकूड तोड्याला खूप जोर येत आणि खूप जोराने त्याने अतिशय मेहनतीने लाकूड तोडले. त्याने एक सेकंदाचा सुद्धा, एक मिनिटाचा सुद्धा त्याने आराम केला नाही. नुसतं लाकूड तोडत होता, लाकूड तोडत होता, लाकूड तोडत होता. आणि दुसरा लाकूड तोडा मध्ये मध्ये थांबतोय, त्यामुळे त्या आणखीन याला जोर आला होता. सरते शेवटी संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाल्यावर दोघांची लाकडं मोजण्यात आली आणि मोजण्यात आल्यावर असं लक्षात आलं की जो दुसरा लाकूड तोडे आहे, ज्याला हा पहिला लाकूड तोड्या बघ बोलत होता की हा मध्ये मध्ये थांबतोय म्हणजे आराम करतोय, त्याची लाकडं सगळ्यात जास्त कापली गेली. आणि पहिला जो लाकूड तोड्या आहे ज्याने कधीच आराम केला नाही, ज्याने पाणी, ज्याने जेवण, ज्याने चहा उभ्या उभ्याने प्यायला, त्याची लाकडं मात्र कमी तोडली गेली. तो आश्चर्यचकित झाला. तो बोलला, अरे मी कधीच आराम करत नाही, केला नाही, मी कधीच असं केलं नाही, मी कंटिन्यू काम करत होतो, मी बारा बारा अठरा अठरा तास काम करतोय, मी कधीच सुट्टी घेतली नाही, तरी सुद्धा माझी लाकडं का नाही तोडून झाली. मग तो दुसऱ्या लाकूड तोड्याकडे गेला आणि तो बोलला, अरे तू मध्ये मध्ये थांबत होता, मी तर मध्ये मध्ये थांबलो नाही. तू असं मध्ये मध्ये थांबत होता तेव्हा तू काय करत होता? कारण तू थांबत होता, मी थांबलो नाही, तर माझी सगळ्यात जास्त लाकडं तोडायला पाहिजे, पण ती तुझी तुटली गेली. तू नक्की ह्याच्या यशाचं रहस्य काय आहे तुझं? आणि तू मध्ये थांबत होता तेव्हा तू काय करत होतास? तेव्हा त्यांनी सांगितलं की मी मध्ये मध्ये थांबायचो, त्याला दोन कारण आहेत. पहिलं कारण माझ्या शरीराला आराम, कारण थकतो ना, आणि दुसरं कारण मी जी कुल्हाड होती माझ्याकडे त्या कुल्हाडीला मी धार करत होतो. आणि त्यामुळे जेव्हा मी पाच मिनिटाचा दहा मिनिटाचा ब्रेक घ्यायचो किंवा पंधरा मिनिटाचा ब्रेक घ्यायचो, तेव्हा तो ब्रेक घेतल्यानंतर पुन्हा नवीन जोमाने मी लाकडं तोडायला घ्यायचो आणि लाकडं माझी कमी श्रमामध्ये किंवा कमी जोरमध्ये तुटली जायची. त्याचं कारण त्या कुल्हाडीला धार लावलेली असायची आणि प्रत्येक वेळी धार कमी झाली असं मला वाटलं की मी पुन्हा तिला धार लावायची. त्यासाठी मी पाच दहा पंधरा मिनिटाचा ब्रेक घेत होतो. माझ्या यशाचे रहस्य हे तू कुल्हाडीला धार लावण्याचं आहे की ज्या योगे मला कमी प्रयत्नामध्ये, कमी जोरमध्ये, कमी ताकदीमध्ये माझी लाकडं तुटत होती. आपलं जीवन जे आहे ना, आपलं जीवन हे पहिल्या लाकूड तोड्यासारखं आहे. सकाळी उठल्यापासून जे आम्ही धावायला सुरुवात करतो ते रात्री झोपेपर्यंत धावतो धावतो धावतो. असं म्हणतात ना, ते घोड्याला अशी झाप लावली जाते, आजूबाजूला काय बघायचं नाही, एक निघाला काय निघाला, जायचं, आठ तासाचं काम करायचं, रात्री यायचं, जेवायचं, झोपायचं, पुन्हा सकाळी कामाला जायचं, पुन्हा हे करायचं, आठ आठ तास. मग शनिवारी पण सुट्टी नाही, रविवारी पण सुट्टी नाही, काय नाही. शनिवार रविवार सुट्टी असले की घेतली बॅग आणि निघाला हॉटेलिंग करायला, घेतली बॅग आणि निघाला निसर्ग पर्यटन करायला, चाललं. आम्ही आमचे जीवन हे पहिल्या लाकूड तोड्यासारखे केलेलं आहे. दिवसभर काम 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 आणि काम, थकवा आला तरी काम. वास्तुशास्त्र करणं म्हणजे दुसऱ्या लाकूड तोड्यासारखं जीवन. वास्तुशास्त्र करणं म्हणजे आपल्या जीवनाला धार देण्यासारखं आहे. वास्तुशास्त्र करणं म्हणजे इंट्रॉस्पेक्शन करणं, आत्मपरीक्षण करणं, की आपण जीवनामध्ये एवढं काय व्यस्त की आपल्याला आपण एक तर पहिली गोष्ट थांबलं पाहिजे. आपण थांबत नाही, नुसतं काम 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 आणि लक्ष, अरे एवढी मी दिवसभर काम करतो, माझी प्रगतीच होत नाही. तू काम थांब, आत्मपरीक्षण कर की आठ तासात काम केलं मला एवढे मिळाले पाहिजे, चार तासात काम केलं तर एवढे मिळाले पाहिजे, एवढी माझी एफिशियन्सी का नाही होत, का नाही होत, मग त्याचे रिझन शोध आणि त्या रिझनवर काम कर आणि मग तुझी प्रगती होईल. आम्ही त्याच्यावर कामच करत नाही. आता काम म्हणजे वास्तुशास्त्र करायला होतं. वास्तुशास्त्र म्हणजे माणसाच्या जीवनाला धार लावण्यासारखं आहे. वास्तुशास्त्र हे माणसाला आत्मपरीक्षण करायला लावतं की हे माझ्या जीवनामध्ये जे घडामोडी घडू आहेत त्याच्या माध्यमातून माझ्या जीवनामध्ये चा स्पीड जो आहे तो स्पीड कमी झालेला आहे, तो स्पीड आता तुला वाढवायचा आहे आणि त्याच्यासाठी वास्तुशास्त्र तुला मदत करणार आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी जे आहेत ते वास्तुशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला करायच्यात आणि आपलं जीवन चांगलं करायचं. आत्मपरीक्षण करा पहिला. वास्तूच्या जेव्हा मी मार्गदर्शनाला जातो तेव्हा आम्ही त्यांना आत्मपरीक्षण करायला लावतो. त्यांना आश्चर्य होतं, त्यांना सांगतो, साहेब तुमचा आणि माझा काही संबंध आहे का? तर नाही. तुमची माझी ओळख आहे का? आत्ताची ओळख आहे. ओळख आहे, आत्ताचे संबंध असण्याचा संबंधच नाही. तुम्ही काय माझे रिलेटिव्ह नाही. पण मी तुमच्या घरी गेल्यावर तुमच्या घरामध्ये घडलेल्या प्रत्येक घडामोडी आम्ही तिथं सांगणार. तुमच्या घराचा स्वभाव, तुमच्या घरातल्या व्यक्तींचा स्वभाव, तुमच्या घरामध्ये पैशाचा काय प्रॉब्लेम आहे का, शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे का, आरोग्याचा प्रॉब्लेम आहे का, तुमचे पैसे अडकलेले आहेत का, रिलेशनशिपचा काय प्रॉब्लेम आहे का, नवरा बायकोचा काय प्रॉब्लेम आहे का, तुमच्या परिवाराचा काय दोष आहे का, तुमच्या कुलदेवीचा काय दोष आहे का, वास्तुपुरुषाचा तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे सांगतो. आणि म्हणून सांगतो, हे मला कसं समजलं, हे मला समजलं त्याचं कारण तुमच्या वास्तूच्या माध्यमातून हा आमचा हा अभ्यास आहे. म्हणून आत्मपरीक्षण करा. ह्या सगळ्या गोष्टींचं आत्मपरीक्षण होणं गरजेचं आहे. आत्मपरीक्षण करा आणि ती जी कुल्हाड आहे, कुल्हाड म्हणजे आपलं जीवन आहे, आणि त्या जीवनाला आपण काय करतो, वास्तुशास्त्ररूपी धार द्यायची आणि मग आपलं जीवन कसं समृद्ध होतं ते तुम्ही बघा. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये वास्तुशास्त्र होणं हे गरजेचं आहे. वास्तुशास्त्राच्या माध्यमातून माणूस आपल्या जीवनातला स्पीड वाढवत असतो. वास्तुशास्त्राच्या माध्यमातून माणूस आपल्या जीवनामध्ये जे निरर्थक प्रॉब्लेम येत असतात ते येऊ देत नाही. म्हणजे माणसाचे जीवन संघर्षाने भरलेले ठीक आहे, अहो पण संघर्ष संघर्ष म्हणजे किती, काय चोवीस चोवीस तास संघर्षच करत बसायचं? कुठेतरी स्टेबिलिटी पाहिजे, कुठेतरी शांतता पाहिजे, कुठेतरी रिलॅक्सेशन पाहिजे की ज्या योगे मी प्रगतीसाठी माझा वेळ देऊ शकेन. नुसतं चोवीस चोवीस तास बारा महिने फक्त संघर्षच करत राहायचं का? यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं मी तुम्हाला उदाहरण देतो. छत्रपती शिवाजी महाराजांना सगळे लोक जाणता राजा का म्हणतात? आपल्या वाटतं शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय असं बोलायचे. घेतली तलवार आणि लढाई लढले. अक्षरशः त्या व्यक्तीने ला वर्ष वर्ष दीड दीड वर्ष लढाई केलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अफजल खानाचा जो वध केला, अफजल खानाचा वध केल्यापासून ते विशाळगड पन्हाळगडाच्या वेढ्यापर्यंत जवळजवळ सव्वा वर्षाचा कालावधी ते स्वराज्याच्या बाहेर होते, म्हणजे राजधानीच्या बाहेर होते सव्वा वर्ष. असे काही काही चार चार सहा सहा महिने महाराज जे जायचे तर लढायला जायचे आणि यायचे. आपल्याला वाटतं अरे बरं आहे याचं, सकाळी निघाले दोन दोन चार चार महिने यांनी लढाई केल्या की यायचे, परत लढायला जायचं. आयुष्य यांनी लढाई लढाईत गेलं. हो खरंच आयुष्य यांचं लढाईत गेलेलं आहे. ह्या व्यक्तिमत्वांचं आयुष्य हे लढाईत गेलेलं आहे. पण जेव्हा जेव्हा महाराजांना वेळ मिळायचा तेव्हा ते दोन गोष्टी करायचे. एक तर जिथे गरज आहे ना तिथेच लढाई करायची. तुम्ही इतिहास समजून घ्या. आणि जिथे जिथे खंडणी देता येईल तिथे तिथे त्यांनी समोरच्या व्यक्तीला खंडणी दिलेली आहे आणि लढाई मला करायची नाहीये म्हणून तह करून मोकळा झालेला आहे. आणि त्या वेळेमध्ये महाराजांनी काय केलं माहिती आहे? शेती केलेली आहे.
शेती केलेली आहे, नवीन लोकांना जोडलेलं आहे, नवीन लोकांना तयार केलेलं आहे, सैन्य वाढवलं, सैन्य तयार केलेले आहे. जे सुन जुनं सैन्य असायचं त्यांना ते सुट्टी द्यायचं, सांगायचं शेती करा, नवीन सैन्याला बोलवायचे, त्यांना तालीम द्यायची आणि लढाईच्या वेळी जुन्या नवीन सैन्यांना एकत्र करायचे आणि लढाई करायचे. अनेक वेळा महाराजांनी जिथं गरज आहे तिथेच लढाई केलेली आहे. प्रत्येक वेळी मी शूर आहे, माझ्याकडे ताकद आहे, मी सगळ्या लढाई जिंकतो म्हणून प्रत्येक वेळी लढाई करत बसलेले ना, आयुष्यभर या माणसाने लढाई करत बसलेले नाहीये त्या माणसा, म्हणून जाणता राजा. आणि म्हणून महाराजांच्या राज्याला स्वराज्य म्हणतात. त्याचं कारण जिथं गरज आहे तिथे लढाई केली, जिथं गरज आहे तिथे लढाई नाही केलेली, स्टॉप केलेले. आणि जिथं गरज आहे लढाई होणार आहे तिथे सांगितलं अरे मी स्वतःहून त्यांनी सांगितलं अरे ही खंडणी घे आणि तह कर, मला लढाई नाही करायची. महाराजांचं चरित्र बघा. त्यामुळे आपण सुद्धा दिवसभर चोवीस तास बारा महिने तीनशे पासष्ट दिवस नुसतं धाव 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 धावतो. कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, कुठेतरी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि जशी महाराजांनी शेती केली तशी आपल्याला शेती करायला लागेल. शेती म्हणजे मशागत, मशागत म्हणजे मनाची झाली, बुद्धीची झाली, शरीराची झाली, हे सगळ्यांची मशागत करायला लागेल. आपल्या परिवारामध्ये काय दोष आहे का, कुलदेवीचा दोष आहे का, काय आपल्या वास्तूमध्ये काय दोष आहे का, ज्या माध्यमातून माझ्या जीवनामध्ये अशी मध्ये मध्ये ब्रेक येत आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं आत्मपरीक्षण आपल्याला करावं लागेल. आणि आत्मपरीक्षण करण्यासाठी वास्तुशास्त्राच्या अभ्यासाची आपल्याला मदत घ्यावी लागेल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला वास्तुशास्त्राच्या माध्यमातून अभ्यास करायचा आहे, तो अभ्यास आपण करूया. ज्यांना कोणी माझं हे चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपण वास्तुशास्त्राच्या माध्यमातून आपण समजून घेऊया आणि वास्तुशास्त्राचा अभ्यास करूया आणि आपलं स्वतःचं जीवन आणि इतरांचं जीवन आपण सुखी समाधानी करूया. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.